नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या आध्यात्मिक पायाभरणीत वारकरी संप्रदायाचा मोठा वाटा आहे. या संप्रदायातील संत निवृत्तीनाथ, संत नामदेव, संत सोपानकाका आणि संत मुक्ताई हे भक्ती, ज्ञान आणि मुक्ती यांचे मूर्तिमंत स्वरूप मानले जाते. दिग्पाल लांजेकर दिग्दर्शित संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट 2 ऑगस्ट रोजी प्रदर्शित होणार आहे. चित्रपटात संत ज्ञानेश्वरांच्या भूमिकेमध्ये आपण मानस बेडेकरला आणि मुक्ताईच्या भूमिकेमध्ये चिमुकली इश्मिता जोशीला पाहू शकता. मुक्ताईने आपल्या भावंडाच्या पालनपोषणाची जबाबदारी सांभाळून आपले कर्तृत्व दाखवले आहे. तिचे जीवन प्रेरणादायी असून तिच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू या चित्रपटामध्ये उलगडणार आहेत. मुक्ताईने संत चांगदेवाच्या आध्यात्मिक गुरुची भूमिकाही पार पाडली होती. चित्रपटात समीर धर्माधिकारी, मृणाल कुलकर्णी, अजय पुरकर, मनोज जोशी, स्मिता शेवाळे, सचिन देशपांडे, अभिजित श्वेतचंद्र, आदिनाथ कोठारे आणि अश्विनी मागडे यासारखे दमदार कलाकार आहेत. संत ज्ञानेश्वराची मुक्ताई या चित्रपटाच्या माध्यमातून संत मुक्ताई आणि संत ज्ञानेश्वराच्या दिव्यत्वाचे दर्शन घडविण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. या चित्रपटाचे टीजर आणि पोस्टर नुकतेच प्रदर्शित झाले असून त्यात संत ज्ञानेश्वरांच्या भूमिकेत मानस बेडेकर आणि मुक्ताईच्या भूमिकेत इश्मिता जोशी हे कलाकार दिसणार आहेत. तुम्ही हा चित्रपट पाहणार का? तुमचे विचार काय आहे? कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत लवकरच. धन्यवाद.